Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of IMNCI. IMNCI मध्ये आय म्हणजे इंटिग्रेटेड, एम म्हणजे मॅनेजमेंट, एन म्हणजे निओनॅटल, सी म्हणजे चाइल्डहुड आणि आय म्हणजे इलनेस होत आहे. असे IMNCIचा full form Integrated Management of Neonatal and Childhood Illness होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.